हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आहे मराठी वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी. फाल्गुन महिन्यात आलेली संकष्टी चतुर्थी, तिला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसह घरामध्ये काही प्रभावी सेवा आणि उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना यश मिळावं यासाठी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. शिवाय आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी दुर्वांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. असं म्हणतात की ज्या घरात संकटे असतात तिथे माता लक्ष्मीचा वास हा कधीच नसतो. अशा वेळी घरामध्ये शांती आणि आनंद राखणं हे खूप महत्वाचं आहे. यासाठीच गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती राहते आणि नकारात्मकता दूर होते. जर तुम्हाला व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये जास्त दिवस पदोन्नती शक्य नसेल तर तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पाची मूर्ती घरी आणायची आहे, त्याची पूजा करायची आहे आणि हळदीच्या पाच गाठी अर्पण करायच्या आहेत. या दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. तुमच्या कुटुंबावर काही संकट आलं असेल तर त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे असं केल्यामुळे तो खूप प्रसन्न होतो आणि भक्ताचे सर्व संकट दूर करतो. घरातील आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गुळ अर्पण करा. जर तूप गाईचं असेल तर ते अधिकच चांगले. या दिवशी गाईला गुळ खाऊ घाला आणि हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करावा. अभिषेक करत असताना अथर्व शीर्षाचं पठण करून हा अभिषेक करावा आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे सुद्धा मुलांना त्यांच्या अभ्यासाविषयीच्या सर्व समस्या दूर होतात. त्यांचं मन अभ्यासात स्थिर होतं. त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, एखादा विषय त्यांना कठीण जात असेल तर त्यामुळे त्यांना नक्कीच मदत होते. कारण गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येचे दैवत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या पाण्यामुळे, या तीर्थामुळे तुमच्या मुलांच्या मध्ये बऱ्याचशा समस्या दूर व्हायला लागतात.
तर आता हा अभिषेक करत असताना पिण्याच्या पाण्याचा वापर करावा. त्यानंतर हे पाणी मुलांना प्यायला द्यावं. उरलेलं पाणी तुम्ही झाडांना घालू शकता किंवा तुम्ही माठामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स केलं तरीही चालेल, जेणेकरून जे तीर्थ आहे तर ते वाया जाणार नाही. कारण अथर्व शीर्ष म्हणत आपण हा अभिषेक करणार आहोत आणि त्यामुळे ते सिद्ध अभिमंत्रित झालेलं पाणी खूप प्रभावी असं आहे. त्यामुळे मुलांच्या करिअरच्या बाबतीतल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी मदत होते. तसं तर सर्वच मुलांनी अंघोळीनंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावं. देवघरात मूर्ती असेल तर त्यांना नमस्कार करावा, तिथे जाऊन अथर्व शीर्ष म्हणावं. रूममध्ये सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकता मुलांच्या. त्यांना रोज एखादं लाल फुल अर्पण करू शकता आणि अथर्व शीर्षाचं पठण करू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हायला मदत होईल. कारण बऱ्याचदा खूप मेहनत करूनही आपल्या मुलांच्या करिअरच्या बाबतीत आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नसतं. त्यासाठी संकष्टी चतुर्थीला हे जे उपाय आहेत तर ते खूप प्रभावी असे आहेत. तर या सर्व उपायांसोबतच आईने मुलांसाठी एक उपाय करावा, ज्याने मुलांच्या करिअरच्या बाबतीतले सगळे प्रश्न जे आहेत तर ते मार्गी लागण्यासाठी मदत होईल. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीपासूनच या उपायाला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांची पूजा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही एक तर सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सलग एकवीस दिवस करायचा आहे आणि संकष्टी चतुर्थीपासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. या संकष्टीला तुम्हाला काही अडचण असेल तर पुढच्या संकष्टीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. शक्यतो पणती घ्या मातीची किंवा तुम्ही एखादा तांब्याचा किंवा स्टीलचा किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा एखादी नवीन पणती असेल तर तिचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला दोन वाती घ्यायच्या आहेत आणि त्यांना जोडून तुम्हाला एकत्र फिरवून दोन वातींची मिळून एक जोडवात तयार करायची आहे आणि या वातीला तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. तर कोणताही दिवा लावत असताना आपण एकतर फुलवात वापरतो किंवा जोडवाती वापरतो, पण या उपायासाठी तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे आणि त्याची एकच वात बनवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही वात दिव्यामध्ये ठेवायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला आता मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालणं आवश्यक आहे, पण त्याआधी दिव्याला आसन तुम्हाला द्यायचं आहे. एक छोटीशी प्लेट तुम्ही घेऊ शकता किंवा नागवेलीच्या जोड पानांचं आसन तुम्ही दिव्याला देऊ शकता. आता बऱ्याच जणींना नागवेलीची पानं मिळत नाहीत तर त्यांनी छोटीशी प्लेट घ्यावी, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवावेत, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यावं आणि त्या दिव्याला आसन द्यावं आणि या उपायाला सुरुवात करावी. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. या उपायासाठी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे, पण मोहरीचं तेल प्रत्येकाकडे असतं असं नाही. जर तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर जे कोणतं तेल तुमच्याकडे आहे पूजेसाठी ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की मोहरीचं तेल घालायचं, पण आता मोहरीचं तेल नसेलच तर मग अशा वेळेस काय करायचं, जे कोणतंही तेल तुमच्याकडे असेल ते तेल तुम्ही घालू शकता. तर तुम्ही तिळाच्या तेलाचा सुद्धा वापर केला तरीही चालेल. तर त्या तेलामध्ये वात तुम्हाला भिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे.
कारण दिव्याची सुद्धा आपल्याला पंचोपचारी पूजा करायची असते, कारण या दिव्याला आपण सेवेसाठी वापरणार आहोत, त्यासाठीच आपल्याला या दिव्याची सुद्धा पंचोपचारी पूजा करणं हे गरजेचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहून दिव्याला घेतल्यानंतर आता यामध्ये आपण जे तेल घातलेलं आहे ते मोहरीचं तेल घातलं असेल तर अशा वेळेस काय करायचं, तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी त्या तेलामध्ये थोडीशी घालायची आहे. जर तुम्ही मोहरीचं तेल वापरलं नसेल तर पिवळी मोहरी जी आहे तर ती कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला अगदी इझिली मिळेल, तिथून पिवळी मोहरी तुम्ही आणू शकता. आणि या दिव्यामध्ये तुम्ही पिवळी मोहरी जी आहे तर ती चिमूटभर किंवा अगदी किंचितशी टाकायची आहे, कारण या दिव्यामध्ये तेल मोहरीचं आपल्याला वापरायचं आहे. आता मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग हा उपाय आपण करत आहोत तर त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर त्या तेलामध्ये टाकायची आहे. आता मोहरी टाकल्यानंतर अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे यामध्ये कापराच्या वड्या तुम्हाला टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अधिक उत्तम, कारण भीमसेनी कापूर जास्त प्रभावी असतो. पण भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे नसेल तर जो कोणताही कापूर तुम्ही पूजेसाठी वापरता तर त्या कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. रोज तुम्हाला आता मी जसं सांगितलं की हा उपाय तुम्हाला सलग एकवीस दिवस करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला रोजच कापराच्या पाच वड्या या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. आणि मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर चिमूटभर मोहरी तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे तर त्या तेलामध्ये टाकायची आहे. पाच कापराच्या वड्या घालायच्या आहेत किंवा तुम्ही साधा कापूर सुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर बघा, भीमसेनी कापूर जो आहे तर तो जास्त प्रभावी आहे नकारात्मकता घालवण्यासाठी, त्यासाठीच आपण कोणत्याही उपायामध्ये भीमसेनी कापराच्या वड्या या वापरत असतो. पाच वड्या तुम्हाला टाकायच्या आहेत. सगळं टाकून झाल्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट घ्यायची आहे आणि ती अतिशय महत्त्वाची आहे, तर ती म्हणजे तुम्हाला काळे मिरे घ्यायचे आहेत. पाच कापराच्या वड्या, पाच काळे मिरे आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मोहरी, तर त्या दिव्यामध्ये जे काही आपण घातलेलं आहे तर ते तुम्हाला संपूर्ण घ्यायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर सकाळी म्हणजे उद्या चतुर्थीपासून या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही सकाळी हा उपाय करा किंवा मग तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस निवांत हा उपाय करा. तर अशा प्रकारे तुम्हाला दिव्यामध्ये सगळं साहित्य घालून घेतलेलं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर देवघरातच आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसून संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी देवपूजा झाली की लगेचच तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा दिवा पेटवल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक माळ नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप हा करू शकता. म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ तुम्हाला नवर्ण मंत्र आणि त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एक माळ जप करा किंवा पाच मिनिटं तुम्ही जप करू शकता. शक्य झालं तर माळ हातात घ्या, कारण माळ घेतली की आपल्याला कळतं की आपण किमान एकशे आठ वेळेला तरी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केलेला आहे.
किंवा तसंच तुम्ही पाच मिनिटं मंत्रोच्चार सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे आणि ही सेवा झाल्यानंतर हा दिवा जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ तुम्हाला चालू द्यायचा आहे. त्यानंतर जर विजला तरीही चालेल. जी काही इच्छा आहे तर ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे की माझ्या मुलांची ही समस्या आहे, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा करिअरच्या बाबतीत काही अडथळे येत आहेत, तर ती समस्या तुम्हाला बाप्पांच्या समोर बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर सगळ्या सेवा करायच्या आहेत. हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, यामधलं जे साहित्य आहे, कापराच्या वड्या आहेत तर त्या एखाद्या वेळेस पेट घेऊ शकतात. त्यामध्ये जे काळे मिरी आपण टाकलेले आहे तर ते सुद्धा जळून जातील, पिवळी मोहरी सुद्धा जळून जातील. आणि या सगळ्या वस्तू जर जळून गेल्या तर खूपच चांगलं, कारण त्यामुळे घरातली सगळी नकारात्मकता दूर होईल. पण नाही जळालं या वस्तू जशाला तशा जर राहिल्या तर कापूर जर विरघळला तर जातो, पण काळी मिरी आणि पिवळी मोहरी जी आहे तर ती तशीच राहू शकते. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग त्यासाठी तो दिवा लावण्याआधी या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच हा उपाय आपल्याला सलग एकवीस दिवस सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. त्यासाठी या दिव्यामध्ये प्रत्येक वेळेला आपल्याला नवीन मोहरी, नवीन पाच काळे मिरे आणि नवीन पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत आणि रोज तेल आपल्याला लागणारच आहे. त्यासोबतच तीच कापराची वडी आणि तीच मोहरी आणि तेच काळे मिरे आपल्याला वापरायचे नाहीयेत. रोजच्या रोज आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या नव्या घालायच्या आहेत, म्हणजे बदलायच्या आहेत. आणि अशाच प्रकारे सांगितल्याप्रमाणे दिवा लावायचा आहे. तुम्ही तांदळाचं आसन तेच ठेवू शकता आणि तुम्हाला नागवेलीची पानं सुद्धा तुम्ही तीच ठेवू शकता, काहीच हरकत नाही. किंवा तुम्ही तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला रोज बदलावा असं वाटलं तर तुम्ही रोज सुद्धा बदलू शकता आणि तुम्ही फुलाच्या पाकळ्याचं आसन दिलं तरीही चालेल. तर हे जे तांदूळ आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला द्या किंवा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये जे सगळं साहित्य आहे तर ते जमा करा. मग एकदाच त्या त्याचं तुम्ही विसर्जन करू शकता, असंही करू शकता किंवा रोजच्या रोज तुम्ही दिव्याखालचं आसन बदलू शकता, पक्ष्यांना ते दाणे खायला घालू शकता. फक्त आपल्याला यामध्ये असलेलं साहित्य जे आहे तर ते रोजच्या रोज बदलायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला रोज नवीन वाती घालायच्या आहेत, अर्धवट जळालेली वात आणि त्यानंतर काळे मिरी, पिवळे मोहरी, जे सगळं उरलेलं साहित्य आहे तर ते एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एखादी जुनी डबी तुमच्याकडे असेल तर त्या डबीचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये हे सगळं साहित्य जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. एकवीस दिवसांची सेवा करत असताना एकवीस दिवसांचं सगळं साहित्य तुम्हाला एखाद्या जुन्या डबीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला ही सांगितल्याप्रमाणे सेवा करून घ्यायची आहे. मोहरी जी आहेत किंवा कापूर जर उरला असेल, काळे मिरे किंवा पिवळी मोहरी जर अर्धवट जळालेली असेल, वात सुद्धा अर्धवट तुमची जळालेली असेल तर ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि रोज तुम्हाला नवीन वात, नवीन साहित्य घालून सांगितल्याप्रमाणे दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि जी सेवा तुम्हाला सांगितलेली आहे तर ती सेवा तुम्हाला रोज करायची आहे. उद्या संकष्टी चतुर्थीपासून ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की रोज तुम्हाला गणपती बाप्पांकडे हीच प्रार्थना करायची आहे आणि एकवीस दिवस ही सेवा कंटिन्यू करायची आहे.
आता तुम्ही म्हणाल की मध्येच तुमचा मासिक धर्म आला, सूतक आलं, अचानक बाहेरगावी जावं लागलं किंवा प्रवास करावा लागला, तर अशा वेळेस काय करायचं, तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि त्यानंतर तुमची सेवा कंटिन्यू करायची. म्हणजेच तुम्ही गावाला गेलात दोन दिवस, तर तुमचे प्रवासामध्ये जर गेले असतील तर आल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला सेवेला परत सुरुवात करायची आहे. म्हणजे पूर्वीपासून तुम्हाला सुरुवात करायची नाहीये. जेवढे दिवस झालेले आहेत तर तेवढे तुम्ही कॅलेंडरवरती लिहून ठेवू शकता किंवा एखाद्या डायरीमध्ये तुम्ही नोट डाऊन करून ठेवू शकता. दोन दिवस तुमची सेवा झाली, तुम्ही गावाला गेलात आणि किंवा तुमची मासिक पाळी आली किंवा तुम्हाला सूतक पडलं असेल तर तेवढे दिवस तुम्हाला सोडायचे आहे आणि तिसऱ्या दिवशीची सेवा जी आहे तर ती तुम्हाला पुन्हा सुरू करायची आहे. म्हणजे दोन दिवस तुम्ही आधीच कॅलेंडरवरती लिहून ठेवलेले आहेत आणि तिसऱ्या दिवशीची सेवा मग तुम्हाला परत तिथून लिहून ठेवायला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे एकवीस दिवसांची सेवा आईने आपल्या मुलांसाठी करायची आहे, ज्यामुळे त्यांच्या करिअरमध्ये असलेल्या सर्व समस्या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, अनावश्यक खर्च होत असतील किंवा अडकलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये असेल तर त्यासाठी तुम्हाला एक विशेष उपाय करायचा आहे. तो पण उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशीपासून करायचा आहे आणि प्रत्येक चतुर्थीला हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करून पंचोपचारे पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा विशेष उपाय आर्थिक समस्येपासून मुक्तता मिळवण्यासाठी गणपती बाप्पांच्या समोर करायचा आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पांना लाल फूल दुर्वा या अतिशय प्रिय आहेत, तर हा दुर्वांचाच उपाय तुम्हाला दर चतुर्थीला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दुर्वाची एक जोडी बनवायची आहे, ती जोडी हातामध्ये घ्यायची आहे, देठ गणपती बाप्पांकडे करायचं आहे आणि तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. हातामध्ये घेऊन तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती सर्वप्रथम बाप्पांना बोलून दाखवायची आहे की माझ्या अशा अशा समस्या आहेत आणि त्या समस्यांसाठी मी हा उपाय करत आहे. त्यानंतर अथर्व शिष्य म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना ही जोडी अर्पण करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सगळी फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकण्याआधी ही जोडी जी आहे दुर्वांची तुम्ही वाहिलेली तर ती जोडी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तिजोरीत ठेवण्याचं कारण म्हणजे आपला जो काही पैसा आहे, आपली जी काही लक्ष्मी आहे तर ती आपण तिजोरीमध्ये ठेवत असतो, त्यासाठीच तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये आणण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि प्रत्येक चतुर्थीला मग काय करायचं आहे, नवीन जोडी अर्पण केल्यानंतर जुनी जोडी तुम्ही तुझे-, तिजोरीमध्ये जी ठेवलेली होती तर ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि नवीन जी जोडी आहे तर ती परत तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केली होती ती जोडी तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि जुनी जोडी जी आहे तर ती तिजोरीमधनं काढून घ्यायची आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर अतिशय प्रभावी असा हा दुर्वांचा उपाय आहे. तुम्हाला तुम्हाला प्रत्येक चतुर्थीला तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य आणण्यासाठी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी गणपती बाप्पांच्या आणि स्वामींच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.